स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये सॅलरी अकाउंट असण्याचे फायदे. अपघाती मृत्यू झाल्यास 1.60 कोटींचा विमा. तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण बघत आहात माझे यूट्यूब चॅनल Educational Manohar, ज्यावर आपल्याला पाहायला मिळतात इयत्ता 5वी ते 10वीच्या इंग्रजी विषयाचे व्हिडिओज, सोबतच इंग्लिशच्या ग्रामरचे व्हिडिओज आणि नागरिक आणि शासकीय कर्मचारी बंधू भगिनींसाठी माहितीपर म्हणजेच इन्फॉर्मेशनल व्हिडिओज. या सर्व प्लेलिस्ट या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेल्या आहेत. त्यावर जाऊन आपण आपल्या कामाचे आवश्यक असणारे व्हिडिओज पाहून घेऊ शकता. तर आज मी एक अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलो आहे, ती अशी की ज्या कर्मचाऱ्यांचे खाते, त्यामध्येही पगार खाते स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये आहे, अशा कर्मचाऱ्यांना अनेको लाभ 2025मध्ये किंवा 2025 पासून मिळणार आहेत. आणि यामध्ये सर्वात मोठा लाभ असणार आहे की अपघाती मृत्यू झाल्यास 1 करोड 60 लाख रुपयांचा विमा त्यांना मिळणार आहे. हे आणि यासोबतच असणारे दुसरे जे फायदे आहेत ते सर्व आपण सविस्तरपणे आजच्या व्हिडिओमध्ये बघून घेणार आहोत. आणि त्यामुळेच या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी हे चॅनल Educational Manohar आपण यावर नवीन असाल तर हे चॅनल आपण सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर या व्हिडिओला एक लाईक आणि जास्तीत जास्त कर्मचारी बंधू भगिनींना आपण शेअर करायलाही विसरू नका. चला तर बघूया की स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये अकाउंट किंवा सॅलरी अकाउंट असणाऱ्यांना कोणते फायदे मिळणार आहेत. तर जसे की आपल्याला कल्पना आहेच की स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अकाउंटला सॅलरी येत असेल व ते अकाउंट सॅलरी पॅकेज अकाउंटमध्ये कन्व्हर्ट केले असेल तर मोफत अनैसर्गिक मृत्यू विमा व अपंगत्व विमा मिळतो. हा विमा फ्रीमध्ये मिळतो. आणखी बरेच यामध्ये बेनिफिट असतात. मग नवीन बदल काय आहेत? तर यामधला पहिला आहे अनैसर्गिक मृत्यू विमा कव्हर. पूर्वी हा विमा कव्हर 40 लाख होता, तो वाढून आता 4 जानेवारी 2025 पासून 1 कोटी करण्यात आलेला आहे. त्यासोबतच बाकी 9 ॲड ऑन कव्हर सुद्धा असणार आहेत. त्यात खालील गोष्टींचा समावेश असणार आहे. यामध्ये एक आहे गर्ल चाइल्ड मॅरेज, दुसरा असणार आहे हायर एज्युकेशन आणि तिसरा आहे कोमा कव्हर. तर आणखी 6 असे ॲड ऑन कोणते कव्हर्स यामध्ये आपल्याला मिळणार आहेत ते आपण विस्ताराने आता जाणून घेऊया. यामध्ये पहिला आहे प्रोसेसिंग फी माफ. होम लोनमध्ये 100% प्रोसेसिंग फी माफ कार लोन आणि पर्सनल लोनमध्ये 50% माफ. सणांच्या वेळी बहुधा सर्व लोन्सवर प्रोसेसिंग फी तशीही 100% माफच असते, पण इतरत्र सुद्धा, इतर वेळी सुद्धा ज्यांचे सॅलरी अकाउंट SBIमध्ये आहे त्यांना कार लोन, पर्सनल लोनमध्ये 50% तर होम लोनमध्ये 100% प्रोसेसिंग फी ही माफ असणार आहे. यामध्ये दुसरा आहे एअर ॲक्सिडेंट इन्शुरन्स करण्यात आलेला आहे. त्यानंतरचा फायदा असणार आहे परमनंट टोटल डिसॅबिलिटी कव्हर. तर आधी हा कव्हर 40 लाख होता, तो आता 1 कोटी करण्यात आलेला आहे. त्यानंतरचा फायदा असणार आहे परमनंट पार्शियल डिसॅबिलिटी कव्हर. आधी हा 20 लाख होता, तो आता आधीच्या 20 लाखावरून आता 80 लाख करण्यात आलेला आहे. वरील पाचही फीचर्स हे 4 जानेवारी 2025 पासून लागू झालेले आहेत आणि त्याच्यामुळेच या संबंधित आपण चौकशी आपलं सॅलरी अकाउंट SBIमध्ये असेल तर त्या ठिकाणी जाऊन करू शकता. यामध्ये आणखी काही फीचर्स जे आहेत ते नव्याने येणार आहेत, पण त्यासाठी गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रसोबत MOU व्हायचा बाकी आहे. SBI all India head ऑफिसने त्यासाठी परवानगी दिली आहे. ज्या महिन्यात MOU होईल त्याच्या पुढील महिन्याच्या 22 तारखेपासून हे नवीन फीचर्स अप्लिकेबल असतील. मग आता हे काय असणार आहेत नवीन फीचर्स? तर पहिला यामध्ये टर्म इन्शुरन्स रुपये 10 लाख कव्हर यामध्ये असणार आहे. जो 1 करोडचा विमा होता तो अनैसर्गिक मृत्यूसाठी होता. हा 10 लाखांचा विमा कोणत्याही प्रकारच्या मृत्यूसाठी अप्लिकेबल असेल, नैसर्गिक असो की अनैसर्गिक असो. त्यानंतरचा असणार आहे याच्यामध्ये super top up health insurance. हे सर्व पेड फीचर आहेत. यामध्ये 2 ॲडल्ट्स व 2 मुले यांच्यासाठीचे वार्षिक प्रीमियम फक्त रुपये 1995 असेल, ज्यामध्ये 2 लाखाच्या वर जर खर्च झाला तर 15 लाख रुपयापर्यंत कव्हर असेल. जर 30 लाख रुपयापर्यंत कव्हर हवे असेल तर त्यासाठी वार्षिक प्रीमियम केवळ 2495 रुपये असेल, ज्यामध्ये 3 लाखांच्या वरील खर्च कव्हर होईल. त्यानंतर आहे न्यू एज रुपे डेबिट कार्ड. तर यामध्ये बँक पुढील 3 महिन्यात हे नवीन डेबिट कार्ड SGSP म्हणजेच state government salary package account धारकांसाठीच म्हणजेच शासकीय कर्मचाऱ्यांसाठी घेऊन येत आहे. त्यामध्ये वेगळा विमा 10 लाख रुपये, Amazon Prime subscription, airport lounge access, Book My Show, Swiggy व मेक माय ट्रिपवर सुद्धा डिस्काउंट असेल.
तसे डेबिट कार्डवर असे फीचर्स SBIच्या कॉर्पोरेट सॅलरी पॅकेजमध्ये ऑगस्ट 2023 पासून आहेच. ते आता नव्याने शासकीय कर्मचाऱ्यांसाठी लागू झाले आहेत. हे नवीन प्रकारचे ATM card 3 महिन्यामध्ये लॉन्च होतील आणि म्हणून जर आपल्या SBIच्या अकाउंटला सॅलरी येत असेल तर आधी खात्री करून घ्या की ते स्टेट गव्हर्नमेंट सॅलरी पॅकेजमध्ये आहे का. नसेल तर ज्या SBI शाखेला अकाउंट आहे तिथे भेटून ते अकाउंट सॅलरी पॅकेजमध्ये कन्व्हर्ट करून घ्यावे. तसेच SBI रिश्ते ह्या नवीन मोफत फीचरचा सुद्धा आपण लाभ घ्यावा. यामध्ये जर तुमचे सॅलरी खाते SBIकडे असेल तर तुमच्या पालकांच्या, पाल्यांच्या, भाऊ बहिणींच्या SBI अकाउंटला काही बेनिफिट्स असतात. ऑफकोर्स ते मोफत आहेत. त्यात त्यांना zero balance account, free debit card, free chequebook, free online NEFT RTGS, free DD व 5 लाखाचे अपघाती विम्याचे कव्हर मिळते. त्यासाठी SBIच्या ज्या शाखेला सॅलरी अकाउंट आहे तिथे भेटून SBI रिश्ते हा तुम्ही फॉर्म भरावा. आपल्या माहितीसाठी आपण अधिक माहितीसाठी SBIच्या शाखेला भेट द्यावी. तर एकंदरीत <clears throat> SBIमध्ये ज्यांचं सॅलरी अकाउंट आहे अशा कर्मचारी बंधू भगिनींसाठी, विशेषतः शासकीय कर्मचारी बंधू भगिनींसाठी SBIने नवीन वर्षामध्ये 4 जानेवारी 2025 पासून काही नवीन चांगले फीचर्स ॲड केलेले आहेत. आणि यामधला सर्वात मोठा फीचर असा आहे की अपघाती जर मृत्यू झाला तुमचा तर त्यामध्ये 1 करोड 60 कोटींचा म्हणजे 1 करोड 60 लाख रुपयांचा तुम्हाला यामध्ये अपघाती विमा मिळणार आहे. असे अनेक फीचर्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. नक्कीच हा व्हिडिओ आपल्यासाठी कामाचा ठरला असेल अशी मी अपेक्षा करतो. अशाच पद्धतीचे माहितीपर व्हिडिओज आपल्याला बघायचे असतील तर त्यांची प्लेलिस्ट या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये Information Educational Manohar या नावाने देण्यात आलेली आहे. त्यावर जाऊन आपण बाकी अशाच प्रकारचे माहितीपर व्हिडिओज कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आणि नागरिकांच्या बाबतीत असलेले पाहून घेऊ शकता. चला तर या व्हिडिओला आपण एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करावं अशी मी आपल्याला शेवटी विनंती करतो आणि मी आपली आता रजा घेतो. सर्वांना माझा नमस्कार.